पाणी आहे तर भविष्य आहे, पाणी आहे तर जीवन आहे. जीवनदायी नद्या आणि जलस्रोतांच्या आरोग्यासाठी अतिशय खरे प्रयत्नशील मोहन सरकारने या वाक्यांना प्रत्यक्षात उतरवलं आहे. मध्य प्रदेशाच्या भूमीवर खलखल वाहणाऱ्या असंख्य जलधारांच्या संवर्धनासाठी जलगंगासारखी मोहीम एक भागीरथ प्रयत्न आहे. आणि ही गोष्ट आता दिल्लीपर्यंत पोहोचली आहे. पंतप्रधान मोदींची भेटीत मोहन यांनी सदानीरा आणि जलधारा या वीर भारत न्यासच्या दोन पुस्तकांची प्रत पीएम मोदींच्या टेबलवर ठेवली, जी सांगतात की नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी केंद्र सरकारही तितकीच संवेदनशील आहे जितकी मध्य प्रदेशाची मोहन सरकार. ही भेट दाखवते की मध्य प्रदेशातून सुरू झालेले नवाचार आता देशाची दिशा ठरवतील, भारताच्या नद्या, तलाव आणि जलसंपदेला नवजीवन देतील.